चिराग लाईट तेल सूर्यफूल सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी चिराग एंटरप्राइजेस सावी गली ड्रेसिंगपूर फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा डॉक्टर मगदुम अभियांत्रिकीच्या प्रज्ञा सिंधे यांची स्थापत्य अभियंतापदी निवड डॉक्टर जे जे मगदूम अभियांत्रिकी महाविद्यालयातील सिव्हिल विभागाच्या प्रज्ञा कुमार शिंदे याची स्थापत्य अभियंता सहाय्यकपदी निवड झाली महाराष्ट्र अभियंता सरळ सेवा भरती पी सी ओ परीक्षा उत्तीर्ण होऊन पाटबंधारे प्रकल्प पुणे या ठिकाणी त्याची स्थापत्य सहाय्यक अभियंता म्हणून नियुक्ती झाली आहे कुमारी प्रज्ञा या डॉक्टर जे जे मगदूम महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी असून आजपर्यंत महाविद्यालयाने केलेली मदत उपलब्ध करून दिलेल्या सेवा सुविधा ग्रंथालय सिव्हिल विभाग प्रमुख व प्राध्यापकांच्या सहकार्याबद्दल कुमारी प्रज्ञाने प्रशंसा करून कृतज्ञता व्यक्त केली महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंड यांनी कुमारी प्रज्ञाचा बुके व सन्मानचिन्ह देऊन सत्कार केला व भावी वाटचाली शुभेच्छा दिल्या गोधुरी टाइम्स न्यूज चैनल सब्सक्राइब करा लाइक करा बेल आयकॉन क्लिक करा ताजा घड़ा आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये में करा